आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सन्माननीय सुनील तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने व विद्याप्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी भव्य बास्केटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी अंडर 14, अंडर 17 आणि अंडर 19 या शालेय विद्यार्थ्यांचं या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सध्या स्पर्धेचं उद्घाटन सन्माननीय अध्यक्ष, पक्षाचे अध्यक्ष संतोषभाऊ पवार व कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान यांच्या शुभ हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे आणि ही स्पर्धा या ठिकाणी पुंजाळ ग्राउंड या ठिकाणी चालू झालेली आहे. ही स्पर्धा 2 दिवस चालणार आहे. एवढंच.